Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या पौर्णिमेसंबंधी असणार आहे. कारण पौर्णिमा जी आहे ह्या महिन्यातली ती शाकंभरी पौर्णिमा आहे, त्यातली त्यात उद्या भोगी देखील असणार आहे. दोनही गोष्टी एकत्रित आल्यामुळे ह्या दिवसाचं महत्त्व अजून वाढलेलं आहे. आणि ह्या दिवशी जर आपण काही खास उपाय केले, काही सेवा केल्या तर शंभर टक्के त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. तर कुठल्या गोष्टी करायच्या आहे, कुठल्या नाही करायच्या आहे सविस्तररित्या आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता या सगळ्या काही गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहे, पण दर पौर्णिमेला आपण सत्यनारायणाची पूजा मांडत असतो. तर क्वचित काहींना असा प्रश्न पडला आहे की भोगी असल्यामुळे पूजा मांडणी करावी का? तर अर्थात भोगी असली तरीही आपल्याला पूजा मांडणी ही करायचीच आहे आणि ती उद्याच करायची आहे. त्याचं कारण असं की उद्याची जी पौर्णिमा आहे म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी होणार आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच सोमवारी पौर्णिमा प्रारंभ पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी होणार असून पौर्णिमा समाप्ती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी होणार आहे. थोडक्यात काय तर तेरा तारीख जी आहे ती आपल्याला सेवेसाठी संपूर्ण मिळत आहे. अगदी पहाटेपासून पौर्णिमा असल्यामुळे आपण रात्री बारा वाजेपर्यंत ह्या सेवा आणि उपाय करू शकतो. त्यामुळे प्रदोष काळामध्ये आपल्याला हा जो सत्यनारायण आहे तो करायचा आहे. कारण सत्यनारायण म्हटलं तर प्रदोष काळात केला जातो आणि प्रदोष काळ म्हणजे काय तर सूर्यास्ता अगोदरचा दीड तास आणि सूर्यास्तानंतरचा जो दीड तास आहे ह्या कालावधी ह्या कालावधीमध्ये आपण सत्यनारायण करू शकतो. तर चला कुठली कामं करायची आहे हे देखील आता आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. तर बघा, उद्याच्या दिवशी अर्थात आपल्याला लवकरच उठायचं आहे. अगदीच ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य नसेल तर कमीत कमी सूर्योदय होण्यापूर्वी आपली अंघोळ झालेली हवी एवढी काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. आता सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला अंघोळ करण्यापूर्वी एक काम करायचं आहे, ते असं की आपल्याला तिळाचं उटणं आपल्या शरीराला लावायचं आहे. आता जसं दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान केलं जातं तसंच भोगीच्या दिवशी देखील अभ्यंग स्नान केलं जातं. त्यामुळे तिळाचं उटणं बनवायचं, ते विकत आणण्याची गरज नाही, घरामध्ये ऑलरेडी तीळ असणारच आहे, कारण भोगी आणि संक्रांतीला तिळाचं महत्त्व आपल्याला माहीत आहे. तर हे तीळ थोडेसे वाटून घ्यायचे, त्यामध्ये दूध टाकायचं आणि ही जी पेस्ट आहे ती आपल्या शरीराला लावायची आहे. अशा पद्धतीने तिळाचं उटणं लावून आपल्याला अभ्यंगस्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही गोष्टी आवर्जून टाकायच्या आहे. आता पौर्णिमा पण आहे, सोमवार पण आहे आणि त्यातली त्यात भोगी पण आहे, त्यामुळे ज्या पुढच्या ज्या गोष्टी आहे ज्या तुम्हाला उपलब्ध होणार आहे त्या तुम्ही टाकू शकता. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीळ. तीळ टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही गंगाजल टाकू शकतात, दूध थोडंसं टाकू शकतात, हळद देखील टाकू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला अंघोळ करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपलं घर देखील आपल्याला पवित्र करून घ्यायचं आहे. घरामध्ये देखील गंगाजल शिंपडायचं आहे. गोमूत्र असेल तर ते शिंपडू शकतात किंवा हळदीचं पाणी शिंपडलं तरीही चालणार आहे.
आता असंही आपण घरामध्ये सेवा वगैरे करतो, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण हे पवित्रच असतं, पण जसं सकारात्मकता असते तशी नकारात्मकता असते आणि ती काढून टाकण्यासाठी दररोज आपल्याला घरामध्ये अशा प्रकारचं गंगाजल किंवा गोमूत्र किंवा हळदीचं पाणी शिंपडायचं असतं. ते झाल्यानंतर आपला जो उंबरठा आहे तो देखील स्वच्छ करायचा आहे. दरवाजा उघडल्या उघडल्या सर्वात अगोदर उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आता हे पाणी तुम्ही हळदीचं शिंपडू शकतात किंवा गोमूत्र असेल तर ते देखील शिंपडलं तरीही चालणार आहे. त्यानंतर उंबरठा पुसून घ्यायचा, मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा, आपलं अंगण जे आहे ते स्वच्छ करायचं, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, दोन्ही बाजूने माता लक्ष्मीची पावलं रांगोळीने काढायची, त्यावर हळदी कुंकू टाकायचं, मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचा आणि स्वस्तिक काढायचं. दारात छोटीशी रांगोळी काढायची. रांगोळी काढल्यानंतर मुख्य दरवाजामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो कशाचा लावायचा, तर बघा पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला हा दिवा तुपाचा प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे तुम्ही तुपाचाच दिवा लावण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये जी वात असणार आहे ती कलाव्याची वात घेण्याचा प्रयत्न करा. कलावा जो लाल रंगाचा असतो तो घ्यायचा, तो नसेल तर आपल्या कापसाला थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आणि मग अशा पद्धतीने ती वात बनवून त्या ठिकाणी तुपाचा दिवा लावायचा. तुपाचा दिवा लावण्यापूर्वी त्या ठिकाणी दोन नागवेलीची पानं ठेवायची, त्या पानावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे हे लक्षात घ्या. असं करून झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि हा दिवा जोपर्यंत प्रज्वलित होणार आहे तोपर्यंत पेटता राहू द्या. अगदीच विझला तर काळजी करू नका. आता उंबरठ्यावरची ही महत्त्वाची कामं करून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये यायचं. आपलं जे किचन आहे तिथे देखील अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्यामुळे आपल्या किचन ओट्यावर टाईल्स असेल तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्या ठिकाणी देखील एक दिवा लावायचा आहे. फक्त दिवा लावताना आपली गॅस शेगडी तिथे असते म्हणून थोडीशी काळजी घेऊन त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण थोडा वेळ का होईना पेटेल, दहा पंधरा मिनिट पेटेल अशा पद्धतीचा एक दिवा आपल्याला किचनमध्ये लावायचाच आहे. हे करून झाल्यानंतर किचनमध्ये जे स्वस्तिक आपण काढलं आहे त्याची देखील पूजा करायची. बघा पौर्णिमेच्या दिवशी काही ठिकाणी स्वस्तिक काढायला विशेष महत्त्व असतं. त्यातलं पहिलं स्वस्तिक आपण मुख्य दरवाजावर काढलेलं आहे, दुसरं आपल्याला किचन ओट्यावर काढायचं आहे किंवा गॅस शेगडीवर तुम्ही काढू शकता. तिसरं जे स्वस्तिक असणार आहे ते आपली तिजोरी जर असेल तर त्या तिजोरीवर काढू शकतात. आपली तुळस आहे त्या तुळशीजवळ देखील आपण अशा प्रकारचं स्वस्तिक काढू शकतात. देवघराच्या तिथे देखील आपण अशा प्रकारचं स्वस्तिक काढू शकतात. स्वस्तिक कशाचं काढायचं तर हळदी कुंकवाने तुम्ही स्वस्तिक काढू शकतात किंवा मग थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये तूप टाकायचं आणि अशा पद्धतीने तूप आणि हळद मिश्रित आपण स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे. आता स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याची पूजा ह्या पौष महिन्यामध्ये खूप विशेष मानली जाते, त्यामुळे सूर्याला दररोज अर्घ्य द्यायचं आहे. दररोज शक्य नसेल तर कमीत कमी उद्याच्या दिवशी का होईना आपल्याला द्यायचंच आहे. सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं, एखादं लाल रंगाचं फूल असेल तर ते टाका, दुसरं असेल तरीही चालेल. पण त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची लागणारी गोष्ट म्हणजे तीळ. तीळ टाकून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला पितरांच्या नावाने देखील भोगी असल्यामुळे दक्षिण दिशेला अर्घ्य द्यायचं आहे, तिथे देखील आपण तीळ टाकूनच अर्घ्य द्यायचं आहे. या व्यतिरिक्त महिलांना जर अर्घ्य द्यायचं असेल तर तुळशी मातेला देखील आपल्याला तीळ अर्पण करायचे, पण तीळ अर्पण करताना आपल्याला ओंजळीने ते अर्पण करायचे आहे. कशा पद्धतीने, तर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि ओंजळ भरून त्या भांड्यातून पाणी काढायचं आणि ओंजळीनेच तुळशीला अर्पण करायचं. असं करत असताना ओम पितृदेवताय नमः असं म्हणत आपल्याला ते पाणी अर्पण करायचं, जेणेकरून आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्यानंतर तुळशीला आपण काही गोष्टी अर्पण करू शकतो. अशा पद्धतीने तर तीळ आपण अर्पण केलेलेच आहे, पण या व्यतिरिक्त तुम्ही कच्चं दूध अर्पण करू शकता, जे की आपण गुरुवारच्या दिवशी करतो, पण पौर्णिमेच्या दिवशी केलं तरीही चालतं. या व्यतिरिक्त चिमूटभर हळद देखील आपण अर्पण करू शकतो. तुम्ही अजूनही चुनरी वगैरे अर्पण केलेली नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ती देखील अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुळशी मातेला जर काही गोष्टी आपण अर्पण केल्या तर निश्चितच त्याचा परिणाम आपल्या सौभाग्यावर होत असतो. आता हे झाल्यानंतर आपल्याला सेवा काय करायच्या, तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, त्यासोबतच माता लक्ष्मीची देखील मूर्ती असते. तर ह्या दोनही मूर्तींवर अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो वगैरे स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला श्री सुक्तम, पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. ते झाल्यानंतर कुंकुमार्चनची सेवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. सोळा वेळेस श्री सुक्तम म्हटलं जातं, पण इतका वेळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कमीत कमी एकदा का होईना श्री सुक्तम म्हणून त्यावर कुंकुमार्चन करा. एक वेळेस श्री सुक्तम, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस कुबेर मंत्र आणि सोळा वेळेस नवार्णव मंत्र. ही झाली लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात मोठी सेवा. ही सेवा ज्या घरामध्ये केली जाते त्यांच्या नक्कीच आर्थिक समस्या हळूहळू सुटू लागतात. तर ही सेवा आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायची आहे. हे झालं सेवेचं. या व्यतिरिक्त तुम्ही सेवा काय करू शकतात, तर उद्या तुम्ही महालक्ष्मी अष्टक म्हणू शकतात. महालक्ष्मी अष्टक ही देखील अतिशय प्रभावी सेवा आहे. या व्यतिरिक्त कुंजिका स्तोत्र देखील तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर प्रदोष काळामध्ये सत्यनारायण तर आपल्याला आवर्जून करायचाच आहे. ज्यांनी कुणी अजूनही सत्यनारायणाला सुरुवात केली नसेल त्यांनी उद्यापासून करायला सुरुवात करा. दर महिन्याची येणारी जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला आपल्याला घर घरातले घरात सत्यनारायणाची पूजा मांडायची आणि थोडासा प्रसाद बनवून आपल्या घरातल्यांनीच तो खायचा असतो. याने देखील वर्षभरामध्ये आर्थिक समस्या सुटू लागतात. आता हे सगळं झाल्यानंतर उपाय काय करायचे हे देखील आपण जाणून घेऊया. तर पौर्णिमा आहे तर आपल्या मुख्य दरवाजावरून आपण काही उतारे करू शकतो. त्यात प्रामुख्याने येतो तो नारळाचा उतारा. एक नारळ घ्यायचा, तो आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचा आणि हा जो नारळ आहे तो एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवून यायचा. हा उतारा केल्याने देखील आपल्या घरातील नकारात्मकता हळूहळू दूर होऊ लागते. या व्यतिरिक्त दही भाताचा तुम्ही उतारा करू शकतात किंवा पंचामृत बनवून थोड्याशा साध्या भातामध्ये जर तुम्ही टाकलं आणि ते जरी मुख्य दरवाजावरून ओवाळलं तरीही आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट बाधा दूर जाण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. फक्त उपाय करताना विश्वासाने करा आणि मौन व्रत धारण करून करा. एकीकडे उपाय करायचे आणि एकीकडे बडबड करायची तर असं करू नका. त्यानंतर दर पौर्णिमेला आपण आपल्या उंबरठ्यावर पाच कापराच्या वड्या जाळत असतो. पौर्णिमा अमावस्येला आवर्जून पाच कापराच्या वड्या आपल्या उंबरठ्यावर जाळायलाच हव्या. पण उद्या भोगी असल्यामुळे या कापरासोबत आपल्याला थोडेसे तीळ देखील टाकायचे आहे आणि अशा प्रकारे घराच्या भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच पौर्णिमा असल्यामुळे केळीच्या झाडाची आणि पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. दूध आणि गुळ मिश्रित पाणी जर आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केलं, केळीच्या झाडाला हळद मिश्रित पाणी अर्पण केलं तर त्याने देखील आर्थिक समस्या सुटू लागतात. आपले जे पितृदोष आहे ते देखील दूर होतात.
त्यासोबतच भोगी असल्यामुळे गाय गायीची देखील सेवा आपल्याला करायची आहे. गोमातेला आपल्याला चपाती किंवा बाजरीची भाकरी खाऊ घालायची आहे, पण त्याला आपल्याला आवर्जून तीळ लावायचे आहे. अशा प्रकारे तिळाची चपाती किंवा भाकरी गायीला खाऊ घातल्याने देखील आपले जे काही वाईट भोग आहे ते संपण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर भोगीच्या दिवशी ज्या भाज्या बनवल्या जातात त्या आवर्जून आपल्या घरामध्ये बनवा, जेणेकरून आपल्या घरातल्यांचं आरोग्य हे उत्तम राहील. फक्त चुकूनही घरामध्ये मसूर डाळ ही बनवू नका, कारण मसूर डाळ आपल्या हिंदू धर्मामध्ये सणावाराला किंवा विशेष तिथींना बनवणं वर्ज्य सांगितलेलं आहे, म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता शेवटचा टप्पा येतो तो दानाचा. दान कसलं करू शकतात, तर भोगी असल्यामुळे तुम्ही तिळाचं दान करू शकतात. या व्यतिरिक्त उबदार कपड्यांचं दान करू शकतात. जशी आपली आर्थिक परिस्थिती असेल तशा पद्धतीने आपण दानधर्म करू शकतात. या व्यतिरिक्त पौर्णिमा असल्यामुळे आपण सफेद वस्तूंचा देखील दान करू शकतो, त्यामध्ये साखर येते, त्या या व्यतिरिक्त तांदूळ येतात. अशा पद्धतीचं दान केलं तरीही चालणार आहे. तर स्वामी भक्त हो, उद्या शाकंभरी पौर्णिमा, त्यातली त्यात भोगी आहे, म्हणून ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या सगळ्या सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तरीही या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. त्यासोबतच तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे देखील कमेंटमध्ये सांगू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.